बरं, बीडचं अण्णा, बीडचं गुन्हेगारी आताची नाही आहे, म्हणजे खूप आधीपासूनची गुन्हेगारी आहे, म्हणजे त्याच्यावरती वारंवार बोललं पण जातं. आता या प्रकरणाबद्दल आपण जर बोललो तर तीन मुख्य आरोपी अजून पकडले गेलेले नाही आहेत.
राहिलेत ना ते सुदर्शन जो आहे, एक मुंडे आहे,
हां, आणि सुदर्शन घुले आहे आणि हां आणि आका आकाला पण बावीस दिवसानंतर पकडले. तर मग हां म्हणजे सरेंडर झाले.
पकडले नाही, आका स्वतःच हा सरेंडर झाले.
हां, सरेंडर झाले. हा अजूनच हां, तर माझा प्रश्न तोच आहे की मग हा गृह विभागावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह नाही का? कारण स्वतः त्यांना शरण यावं लागतं, म्हणजे ते शरण आले पण ते सापडले नाहीत पोलिसांना, ते पण पुण्यामध्ये येऊन इतके फिरून आले. ती स्टोरी तुम्ही तुम्हीही वाचली असेल की अक्कलकोटला गेले, अजून इकडे तिकडे फिरत आले.
नाही, त्यांना देवाचा फार नाद आहे आकांना.
तर नाही नाही पण हे गृह विभागावरती हम्म.
नाही, ते चपला घालीत नाहीत आका, आणि प्रचंड देवाचा नाद आहे त्यांना. बऱ्याचशा देवांना देवींना जातात ते. ह्यांचं देव आहे ना सगळ्यात पैशावाला बालाजी, बालाजीला बी जात असते पाया पडायला.
गृह विभागाचं हे फेल्युअर वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, गृह विभागाचं फेल्युअर नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडेच ते खातं आहे. जवळजवळ फास आवळला होता, परंतु त्यांनी अचानक नाटक करून मला वाटतं सरेंडर झाले असं
नाही, पण म्हणजे पाहिजे ते एस पी तुम्हीच म्हणालात म्हणून हा की पोलीस अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट होणं, नाही, ऐका ना, पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती होणं, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने काय ते बंदुकीचे लायसन्स देणं वगैरे, हे सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा तुम्हाला वाटतं की ते विभागाचा फेल्युअर नाही आहे?
आका सांगत होते. नाही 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 नाही, हे बघा, हे एकाच जिल्ह्यात घडलेलं आहे आणि हे आजपर्यंत काय आहे, यांचं जे खरं रूप आहे, आम्ही या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय किंवा गृहमंत्र्यांना हे कळूनच देत नव्हते ना आपलं खरं खालचं रूप काय. इथे येऊन गोड गोड बोलायचं, कानात बोलायचं, ती त्यांची खासियत आहे आकाच्या आकांची. त्या खासियतला मला वाटतं सगळेच बळी पडले. आत्तापर्यंत त्यांना ते माहिती नसावं की हे येऊन कानात गोड बोलणार, गुडू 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 गुडू. काय राजकारणामध्ये सगळ्यात जास्त कानात जवळ येऊन बोलणाऱ्या लोकांच्यामुळं बऱ्याच जणांचं गैरसमज बी होतात, अनेक लोकांच्याबद्दल चांगलं बी होतं. तसं मला वाटतं आत्तापर्यंत आका आणि हे फार चांगले वाटत असतील. आकाचं बिभत्स रूप काय आहे ते आत्ता पुढं आलं आहे ना.